नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर चला आता सकाळीच आज लवकर उठून, म्हणजे रोजच लवकर उठते मी, तर आज हे ना म्हटलं तुम्हाला दाखवलं सकाळीच बाहेरचं वातावरण कसं होतं. आणि पाऊस पडलेला नव्हता काल, रोज पाऊस चालू होता, दोन तीन दिवसापासून खूप पाऊस झाला. तर कालच्या दिवशी पाऊस नव्हता, म्हणजे आला होता थोडा पण जास्त काही नव्हता. तर पावसाचं वातावरण असल्यामुळे खूप दिवसभर चालू असतं, मग इकडे कपडे टाका तिकडे कपडे टाका. तर मी मस्त वळण बांधून दिलेली, घरातच कपडे टाकून देते. टाकले कपडे आणि नंतर सगळे बाकीचे दुपारी थोडे ओले झाले, नंतर घरातच वळण बांधून घरात टाकून दिले कपडे. आणि आता म्हटलं चला सकाळी सकाळी येणार लवकर फ्रेश वातावरण होतं, मस्त बाहेर ब्रश करत होते, तर तुम्हाला दाखवतच होती मी, ब्रश वगैरे करत होती तर. आणि आता आहे ना, आता आज आहे बैलपोळा. बैलपोळ्याच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर एक खेड्यामध्ये खूप छान असा बैलपोळ्याचा सण साजरा होतो, पण इथे काहीच वाटत नाही, बैलपोळ्याचा सण नुसता खाण्याचा असतो. तर आम्ही गावावर आज जाणार होतो, पण आजी बाबांना त्यांना पण बरं नव्हतं, त्यामुळे गावावर काही आमचं जाणं झालं नाही. नाहीतर आमच्या गावाला खूप छान अशी म्हणजे मजा येते, बैलपोळ्याची यात्रा पण असते नंदीची, तर त्यामुळे ना खूप मस्त मजा येते, यात्रा पण असते आणि सण पण खूप छान साजरा होतो. पण काही जाणं झालंच नाही यावर्षी आमचं, तर पुढच्या वर्षी जर गेलो तर दाखवू आम्ही तुम्हाला. तर आज आपला इथे कसा बैलपोळ्याचा सण साजरा होतो तर दाखवू, बैल वगैरे आले तर ते आम्ही करून ठेवणार व्हिडिओ, पण मग बघू आता. तर मागच्या वर्षी पण नाही, त्याच्या मागच्या वर्षी होतो आम्ही इथे, तर काहीच नाही, बैल वगैरे काहीच येत नाही, वाटतच नाही बैलपोळ्याचा सण हे असं. तर खूप साधा आणि सिंपल आपला रोजचा दिवस असतो तसंच वाटत होतं, काही असं म्हणजे फ्रेश असं मनाला असं सण आहे असं वाटतच नव्हतं. खेड्याकडे किती छान वाटतं ना, तर म्हणून आहे ना जास्त करून लोक खेड्याकडे जातात, सुट्टी राहिली की चला बुवा तिकडे सण साजरा करण्यासाठी जातात. तर चला आता चहा मी करून घेते. तर सकाळी आपला लवकरच चहा होतो आणि सकाळी लवकर चहा घेतल्याशिवाय मी पुढच्या कामांना सुरुवात करत नाही. म्हटलं चला आता चहा वगैरे घेऊन घेऊ. आणि आणि रात्रीच्या बशा कप असताना मी परत सकाळी धुवून घेते, तरच आम्ही यूज करतो. कसं रात्रीचे झुरळ वगैरे पाल काही पण फिरू शकते, तर आपल्याला रिकामं शंका येते. तर म्हटलं चला, तर मी ना परत सगळे सकाळी भांडे वगैरे आवरून घेते, चहाचे पाल वगैरे. आणि आपली चहा उकळते तोपर्यंत पूर्ण गॅस पुसून घेते, किचन ओटा पुसून घेते. रात्रीचं कसं बारीक किडे झुरळ वगैरे असं मेलेलं असतं ना, आपला अचानक वस्तू पडली तर आपण उचलू शकतो. तर त्याकरता आहे ना सगळा ओटा मी सकाळी पुसून अजून परत स्वच्छ करते आणि मग आपण दिवसाची सुरुवात होते आपल्या कामांना. तर आता आपली चहा पण होते, मग रिकामं उभं राहण्यापेक्षा मी मस्त पुसून घेते गॅस इकडे तिकडे, सकाळी काय पुसायचं ते पुसून घेते. मनी प्लांटला पाणी टाकायचं तर पाणी टाकून देते. तर आपला मनी प्लांट खूप छान झाला.
तर बघा घरातला मनी प्लांट पण कसा झाला, खूप छान होतोय ना. तर त्याला सकाळी उभी राहून इथं पाणी टाकून घेते. जे काम आहेत ना आपले सकाळी सकाळचे ते काम करत राहते. चला. आणि लाईट चालली गेली आज, खूप लाईट ये जाय करते सकाळपासून. दोन तीन वेळेस झालं तिचं, दोन तीन वेळेस लाईट चालली गेलेली आहे. आणि आता त्यांचा आणि माझा चहा ठेवला, मस्त चहा घेते. मुलं काही उठत नाही आज क्लास नसल्यामुळे, तर ते मस्त आरामाने झोपली. म्हटलं जाऊ द्या, झोपू द्या त्यांना. दुपारी पण काही आज झोपणार नाही ते. आज पोळ्याचं कसं बैलांचा आवाज वगैरे आला तर ते झोपत नाही, त्यासाठी ना. तर आम्ही आता मस्त चहा घेतो, या तुम्ही पण चहा घ्यायला. चला बघा लाईट आली, चालूच आहे तिचं असं ये जायचं सकाळपासून ती लाईट ये जायचं करते. तर आता लाईट आली मस्त. आणि आमचा आणि आमचं आहे ना पाणी तपवून हिटरवरच असतं ना, त्यासाठी लाईटची खूप वाट बघावं लागते सकाळी. लाईट आली म्हणजे पटापट पाणी तपतं आणि आंघोळीला बसतो. आता माझी आंघोळ झाली, आता यांचं लावून द्यावं लागेल. चहा झाली की थोडा वेळ बसतील मोबाईल बघत, मग नंतर ते आंघोळीला जाता. नंतर मुलं उठा, मग मुलं जाता आंघोळीला. तर चला बघा मस्त फुलं तोडून आणली मी आणि खूप छान असे झाडावरती असे फ्रेश एवढे फुलं लागलेली होती ना, या झाडांना खूप फुलं येतात, तर मस्त फुलं लागलेली होती. आणि म्हटलं चला आज देवांसाठी खूप फुलं आणले मी. आता मस्त देवपूजा करते. परत लाईट चालली गेली.
आपल्याला बाहेर गावाला जायचं होतं, म्हणजे आमच्या गावाला तर काय अचानक जाणं बंद झालं, तर बैल काही आणलेले नव्हते. तर माझ्याकडे गाय वासरू होते मस्त, त्यांना बी जर मान दिला तरी चालतं. तर आज मस्त गाय वासरूची पूजा करून घेतली मी खूप छान. आणि बघा मस्त आपल्या गाय वासरूंना मस्त धुवून त्यांची पूजा वगैरे करून त्यांना फुलं अर्पण केली आणि आपलं देवघराची मस्त पूजा झाली. आणि मला खूप साऱ्या रांगोळ्या येतात, पण मग आपलं स्वस्तिक कसं शुभ असतं काढलेलं, तर म्हणजे कुठेही बी शुभ कार्य राहिलं की आपण स्वस्तिक काढतो, तसं मला आहे ना स्वस्तिक काढायलाच आवडतं. छोट्याशा जागेमध्ये ॲडजस्ट केलेलं आहे आमचं देवघर, तर फरची पण आमची छोटी येऊन जाते. तर म्हटलं चला मस्त स्वस्तिक जर काढलं ना खूप छान वाटतं. आणि शुभ कामं म्हणजे शुभ शुभ असा सण वगैरे राहिला तर मस्त स्वस्तिक काढून घेते. आणि मला जास्तीच्या रांगोळ्या पण येतात, पण छान वाटतं ना स्वस्तिक काढलेलं, तर मस्त स्वस्तिक काढते. एवढे फुलं भरपूर फुलं आणले मी आज, तरी अजून एवढे फुलं शिल्लक आहेत. तर बघेल आता मंदिरात जाते आणि मंदिरात पण जाऊन येते, नंदीची पूजा करून येईन. तर आपलं कसं आज नंदीची म्हणजे बैल बैलच म्हण आप नंदी म्हणजे आपला बैलच असतो, बैलालाच नंदी म्हणतात, तर त्याची पूजा करून येते मी आज. तर चला आता आपली देवपूजा झाली. अजून मुलं झोपलेली, मुलांना उठवते मी आता पटकन. खेड्यागावात आहे ना पोळ्याचा सण कसा साजरा करायचे, तर सकाळी लवकर उठायचे, मस्त असं उत्साहाने सगळं अंगण वगैरे झाडायचे, छान अशा रांगोळ्या काढायचे आणि आज चला पोळा आहे पोळा आहे असं करायचे. तर मस्त सकाळी पुरी वगैरे ते करून कढई म्हणता ना, कढई म्हणजे त्या आपला आ म्हणजे गावाच्या बाहेर जी देवी असते ना तिला आईमरी माता म्हणतात, त्या मातेला नैवेद्य द्यायचे. आणि म्हणजे ताटभर पुऱ्या वगैरे सगळं असं नैवेद्य, भजी, कुरडई, पापड सगळं जे बनवायचो आपण ते वरण भात ते सगळं मस्त ताट सजवायचो आपण. कायम नैवेद्य देवाला देतो ना तसं नैवेद्य आठ नऊ पुऱ्या ठेवायच्या ताटभर, मग त्या घेऊन जायच्या, प्रत्येक देवाजवळ ठेवायच्या, प्रत्येक देवाला नारळ फोडायचं. सकाळी असा कार्यक्रम असायचा. आणि नंतर मग दुपारपासून लगेच डाळ टाकायची, पुरणाची डाळ शिजवायची, पुऱ्या वगैरे करण्यासाठी म्हणजे आपल्या खापराच्या पोळ्या असताना त्या पोळ्या करण्यासाठी चालू व्हायचं. मग नंतर आपल्या पुरणाची डाळ टाकून ते दिवसभर स्वयंपाक चालायचा. सकाळचं ते जेवण वगैरे झाले की लगेच डाळ टाकून आपला तो दिवसभर पुरणाचा स्वयंपाक चालायचा. मग तो झाला की संध्याकाळी मस्त बैल वगैरे येतात तोपर्यंत आवरून ठेवायचे सगळं स्वयंपाक. आणि मुली मस्त साड्या घालायच्या आणि खूप छान अशा मेकअप करायच्या. तेव्हा वेगळाच उत्साह होता. आता मुलींना तर काही म्हणजे सिटीतल्या मुलींना बिचारींना काहीच माहिती नाही. खेड्यात राहायचं ना तेव्हा खेड्यात खूप असा म्हणजे कोणता बी सण आला की छान असा साजरे करायचे. आणि मग नंतर आम्ही मस्त साड्या घालायचो, मस्त मेकअप वगैरे करायचो. अंगणा म्हणजे वट्यावरती खाट ठेवायचो, खाटेवरती आपलं बेडशीट चादर काही पण ठेवायचं, त्याच्यावरती बाजरी टाकायची. मग ते बैल आणलेली राहायचे मातीचे, त्यांना कलर मारायचं, ते कलर बैल ठेवायची. नंतर ते आपण जे शेतात जे साहित्य वापरतो ना, काय म्हणतात काठी, ते काय दोरी वगैरे, ते सगळं साहित्य आणून माझे वडील सालदारांना सांगायचे, आणून तिथं खाटीवर ठेवायचे. आणि मग मस्त ताट सजवायचो पूजेचा आणि पाण्याचा तांब्या भरून घ्यायचो. नंतर एका भांड्यात आपली जी पुरणाची पोळी बनवलेली असते ना खापराची, ते आणून ठेवायचो. आणि आपले कसं जे बैल वगैरे आले की मग आपण त्यांना प्रत्येक बैलाच्या पायावर पाणी टाकायचं, नंतर त्यांची पूजा करायची, नंतर जो बैल धरतो त्यांची पण पूजा करायची. आणि नंतर मग आपण त्या बैलांना पुरणाची पोळी खाऊ घालायचं. आणि आपले जे खाटीवरती बैल ठेवलेले असतात त्यांची पण मस्त छानशी अशी पूजा करून घ्यायचो. आणि असं जे आपले ओळखीचे असले ते बैल घेऊन यायचे, आणायचे, सगळेजण नातेवाईक इकडे तिकडे फिरवायचे. आणि जेवढे म्हणजे गावातले बैल इकडे तिकडे पहिले खूप बैल पण यायचे, मस्त पूजा करायचो, फोटो वगैरे काढायचो. आणि मग नंतर अशा तऱ्हेने म्हणजे पोळा खूप छान असा साजरे व्हायचा. तिकडे गावाच्या बाहेर बैल पूर्ण जमा व्हायची, तिकडे सगळे माणसं जमा होता. मग नंतर ते वाजा वगैरे वाजतो, काही कोणाच्या बैलांना मान मिळतो आणि तो मानाचा बैल पहिले निघतो आणि मग नंतर ते बाकीचे बैल काढता. अशा पद्धतीने पोळा सण साजरा व्हायचा. आणि मग तोपर्यंत आम्ही मस्त ताटमीट घेऊन वाटच बघायचो, आता बैल येईन तेव्हा बैल येईन. मग दिसायचे बैल आले, बैल झाला पोळा, तर मग फटाफट दिवा वगैरे लावायचो. मग नंतर बैल यायला सुरुवात व्हायची ना, एकदाचे बैल आले की मग पटापट बैल चालूच राहायचे. त्यासाठी ना पूर्ण तयारी करूनच उभं राहावं लागत होतं वट्यावर. आणि मग आपले बैल चालू झाले की मस्त पूजा करायचो. खूप छान असे सण साजरे व्हायचे खेड्यागावात. जी मजा होती ना ती सिटीमध्ये तर नाहीच आहे. इतर म्हणजे आपल्या शहरामध्ये दिवाळी हे बाकीच्या सणांची मजा खूप असते आपल्या शहरामध्ये. आणि जे बाकीचे सण असतात ना ते खेड्यामध्ये बाकीचे त्याची मजा असते. तर अशा पद्धतीने खूप छान असा पोळा सण साजरा व्हायचा, मजा यायची. आणि माझे वडील जेव्हा बैल साजवायला जायचे ना वाड्यामध्ये, आता लहानपण कसं वेगळंच असतं, तेव्हा आम्ही पण जायचो. बैलांना मस्त कलर, म्हणजे सुरुवातीला बैल यायचे शेतातून, नंतर त्यांना मस्त धुवून टाकायचे, मग नंतर त्यांना मस्त शिंगांना तेल लावायचे, मग तेलने पुसून घ्यायचे. नंतर मग परत ते तासायचे, ते म्हणजे थोडंसं असं काही वगैरे घाण वगैरे लागलेलं राहिले सगळं ते साफ करून असे तासून स्वच्छ करायचे. नंतर मग छानसे असे कलर आणून कलर मारायचे. बैलांना पण खूप छान असे मस्त डिझाईन काढायचे. मग आम्ही काय करायचो, जे आपलं महादेवाला आपण तो धतुरा वाहतो ना, तसं धतुरा असायचा, तो कापून घ्यायचा, त्याच्याने असे मस्त शिक्के मारायचे. नंतर भेंडी असते, भेंडीचे शिक्के मारायचे. नंतर छानसे असे कलर चे नावं टाकायचे. कोणी जाणता राजा, कोणी आपला राजा, काही पण असं जे नाव आलं ते टाकायचं. खूप छान असं बैलांच्या अंगावर ते झुला वगैरे टाकायचे, घुंगरू ते लावायचे, मस्त छान छान माळा आणायचे. आणि खूप स म्हणजे शेतकरी लोक खर्च करता बैलांसाठी सुद्धा, कारण की जो बारा महिना बारा महिने कष्ट करतो बैल, तर त्याच्यासाठी सुद्धा म्हणजे त्याचा तो सण असतो, त्यासाठी ते खूप छान असं मनापासून साजरे करायचे, खरेदी करायचे. बैलांसाठी हा स्पेशल सण आहे. दोन दिवस त्यांना काम काहीच करायचं नाही, बैल झोपावं लागत नाही, तर दोन दिवस त्यांना कामं वगैरे करायची, त्यांना हे नाही राहत, म्हणजे चालत नाही, त्यांना आराम देता आणि तसं त्यांचा तो वेगळाच सण असतो ना. तर खूप छान अशा पद्धतीने बैलांचा सण साजरा होतो, पोळ्याचा सण. तर खेड्यातले ते मजा वेगळीच राहते. तर सिटीतल्या पोरांना तर काही बैल वगैरे इथं काही एवढं दिसत नाही, वाटतच नाही आहे आज पोळा सण आहे असं. तर चला, आम्ही बी आज म्हणून काही पुरण टाकलेलं नाही आहे, साधा आणि सिंपल म्हणजे वरण भात पुरी भाजी असं करून घेतोय, शिरा जे आपलं थोडं साधा स्वयंपाक असतो तो करून घेतोय. आणि नंतर आपले गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे, त्या गणपती बाप्पांची वाट बघतोय. गणपती बाप्पा येणार ना त्या दिवशी आपण पुरणचा स्वयंपाक करणार आहेत. तर आज आपला साधा आणि सिंपल स्वयंपाक आहे. तर चला आता मी आजचा ब्लॉग इथेच थांबवते, खूप मोठा होऊन जातो मग आपला व्हिडिओ. तर आता आपलं बराचसा स्वयंपाक झाला, बघा वरण झालं, मस्त भाजी झाली, भात झाले, आता पुऱ्या वगैरे करते. आणि नारळ आणले, नारळ फोडण्याची तयारी चालू होती. नारळ आणता खेड्यागावात, नारळ मंदिरात फोडता. तर आता आम्ही एक देवघरात फोडलं, देवघरात पण आपले सगळ्या प्रकारचे देव असतात, त्यांना पण एक नारळ फोडलं. आणि आता बाहेर जाऊन हे फोडून घेणार आहे दोन तीन देवांना. तर चला आजचा ब्लॉग इथेच थांबवते. कसं वाटलं आपला ब्लॉग ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. देख मस्त बैल दिसले, मस्त पाय, खूप छान अशी मस्त तयारी केलेली आहे. खूप छान अशी मस्त ठिल्लारी बैल होती, खूप मस्त तयारी.